माझं नाव समीर उत्तमराव निकम, क्लीन रिव्हर सोसायटीचा अध्यक्ष आहे. मुळा मुठा म्हणण्यापेक्षा ही मुठा आहे. मुठेचं हे पात्र आपलं माझ्या मागे दिसतंय, जे फेसाळ पाणी आहे हे पुणे शहरातलंच आहे. आणि हे पाणी असं येण्यामागचं एकमेव कारण म्हणजे त्याच्यात जे काय मैला पाणी आहे पुणे शहरातलं आणि वर कर्वे रोड वगैरे त्या भागातून सगळं येणारा, म्हणजे इवन आपल्या धरणाच्या नंतर जी वस्ती वाढत चालली त्या पूर्ण वस्तीचं शहरीकरण वाढत चाललं आहे, शहरीकरण त्याचं कुठल्याही प्रकारचं नियोजन महानगरपालिकेने केलेलं नाही. त्याचं हे विद्रूप रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे.
बरं सर, यावरती काही कार्यवाही केली पाहिजे का? या म्हणजे यासाठी तुम्ही पण काही पालिकेला निवेदन वगैरे काही दिलेलं आहे का?
निवेदनं देऊन झाली. मीच काय सकाळी सुद्धा एक इव्हेंट केला होता मोठाही संदर्भात, तो आम्ही त्या संदर्भात पहिला सगळ्यात आवाज उठवला होता. नदीवरचे बरेचसे ॲक्टिव्हिटर्स म्हणजे काम करणाऱ्या संस्था वगैरे हे ॲक्टिव्हिस्ट हे सगळे एकत्र आले होते या विषयावर. पण पुणे शहरात फक्त चिंतन मंथन ह्याच गोष्टी होतात, पण याच्यावर ॲक्च्युअल काम करायची वेळ जेव्हा येते तेव्हा महानगरपालिकासारख्या मोठ्या संस्था यांचा सहभाग महत्त्वाचा आहे आणि ते याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करतात.
बरं सर, यावरती क- काहीतरी ठोस पाऊल उचललं गेलं पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला?
गेलं पाहिजे म्हणजे मागच्याच वर्षी झालं पाहिजे होतं. ज्यावेळेस नदी सुधार योजना पुणे शहरात लाभली, येरवडा ते संगम ब्रिज इथपर्यंत, खराडी ते संगम ब्रिज मोठ्या प्रमाणात हजारो कोटी रुपये खर्च केले जात आहेत. पण त्याच्यात काय होतं आहे, नदीचा फक्त बांधच हे केला जातो आहे. म्हणजे मुलगी दाखवायची तिला लाली लेफ्टिक लावून तसा प्रकार तो झाला आहे, पावडर लावायचा. नदीला फक्त पावडर लावून हे पुढच्या निवडणुकीची तयारीच म्हणावी लागेल. पण मुळात नदी स्वच्छ ही त्या पाण्यात झाली पाहिजे. पाणी स्वच्छ कसं होईल? एवढ्या पैशात जे आपले बरेचसे एस टी पी प्लांट उभे राहू शकले असते.
सर, एकंदरीत आपण म्हणतो की पुणे मेट्रो शहर आहे आणि शहराच्या मध्यवर्ती भागामध्येच अ, हे असं पाणी आणि याचा दुर्गंध रस्त्यापर्यंत येतोय, काय सांगाल?
नाही, रस्त्यापर्यंत दुर्गंधच नाही, हा पूर्ण शहरासाठी हानिकारक विषय आहे. आणि आपण दुर्गंधीचा विचार करतो, भविष्यात पुणे शहरातली नदीच जर बंद झाली तर जीवित वाहे जीवनवाहिनी आहे ही. शहर जेव्हा बसलं ते नदीच्या काठावर बसलं, याच मुळा आणि मुठाच्या, परंतु नद्याच राहिल्या नाही, हा प्रवाह जर स्वच्छ राहिला नाही तर किती तुम्ही डेव्हलपमेंट करणार? कदाचित त्यावेळेस नवीन काहीतरी निघेल की या नदी सुधार पाणी स्वच्छतेसाठी आणखी काही फंड उपलब्ध करतील. पण जी गोष्ट छोट्या फंडमध्ये छोट्या ह्याच्यात होऊ शकत असेल तर शासनामध्ये तज्ज्ञ लोक आहेत, ते होणं गरजेचं आहे, त्याच वेळेस होणं गरजेचं आहे.